नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी येथील जुना पेडगाव रोड सहकारनगर येथे विश्वकर्मा सभागृह येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने दिनांक 4 जानेवारी रोजी सकाळी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. यावेळी विश्वकर्मा विकास मंडळ व 12 बलुतेदार संघटनाचे अध्यक्ष Subhash Panchal, Indrayani career academy and study सर्कलचे संचालक इंगोले सर, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे अध्यक्ष दिलीप बनकर व बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. परभणी येथे सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचे काम लवकरच सुरू करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली.
माता सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर त्यांच्यासोबत त्या काळामध्ये फातेमा आणि जिजाऊ यांची 3 जानेवारीला सावित्रीबाई फुले यांची, तर 9 जानेवारीला फातिमा यांची आणि 12 जानेवारीला जिजाऊमा. म्हणजे योगायोग बघा कसा असतो, संत महंत म्हणा किंवा महापुरुष म्हणा, आणि ज्यांनी देशासाठी स्वतःचं रक्त सांडलं आणि त्रास सहन केला आणि त्या काळामध्ये त्यांनी आज जे रोपटं लावलं, आज देशाचे राष्ट्रपती असतील, वैमानिक असतील, पंतप्रधान असतील, राष्ट्रकुल परिषदेमध्ये असतील, आयर्न लेडी म्हणून इंदिराजी गांधी यांचं फार मोठ्या प्रमाणात नाव घ्यायचं. आणि आज देशाच्या मुर्म एक आदिवासी महिला, मागासवर्गीय महिला राष्ट्रपती आहे, ही आपले एक भूषण आहे. सर्व क्षेत्रामध्ये जगामध्ये सर्वात लोकसंख्येनं जास्त असणार हा भारत देशामध्ये सुजलाम सुफलाम, तर याचं हे रोपटं, वीज रोपटं ह्या तीन मातांनी लावलेलं आहे. यांचं आज या प्रसंगी आपण स्मरण करूया. आणि जयंती निमित्त आपण ज्या ह्या कार्यक्रमासाठी आलात, <clears throat> पत्रकार महासंघाचे जिल्हा अध्यक्ष तथा प्रेस मीडियाचे दिलीपजी बनकर, आमचे असफबाई आणि त्याचबरोबर इंगोले सर आणि इंद्रायणी क्लासेसचे, त्याचबरोबर विश्वकर्मा ज्ञान मंदिर आणि अखिल भारतीय महिला आर्थिक विकास मंडळ, विश्वकर्मा विकास मंडळ, 12 बलुतेदार आद्य सामाजिक संघटनेच्या माध्यमातून हा जो उपक्रम या ठिकाणी आपण घडवून आणला, आपण सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आजच्या प्रसंगी इथं जात असताना, इथं येत असताना, कार्यक्रमामध्ये भाग घेत असताना माता सावित्रीबाई फुले यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन त्यांची जी ज्योत आहे ती आपण सतत तैवत ठेवावी अशा पद्धतीने मी सर्वांना अपेक्षा करतो आणि शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. बोला सर.
शिक्षणाच्या आराध्य दैवत सावित्रीबाई फुले यांची जयंती 3 जानेवारी दरवर्षी आपण साजरी करतो, पण साजरी का करायची हे आपल्याला उद्देश आजही आपल्याला प्राप्त झालेला नाही. कारण बघा, स्त्री शिकली नसती तर देश प्रगतीपथावर गेला नसता. याचं श्रेय कोणाला जातं तर सावित्रीबाई फुले यांना जातं. पण आपण आज सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देतोय का, का देतोय, का देत नाहीत, याचं कुठेतरी कारण शोधायला पाहिजे. कारण देशामध्ये सर्वात सामाजिक, आर्थिक, भौतिक जी प्रगती झाली असेल ती सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक कार्यामुळे झाली असं मी गृहीत धरतो. आणि त्यांना या शैक्षणिक कार्याबद्दल मी त्यांना त्यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा, सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशाच्या पहिल्या महिला ज्यांनी चळवळ केली ती, त्यांचा जन्मदिन आहे 3 जानेवारी रोजी व 9 जानेवारी रोजी त्यांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी स्त्रीसाठी खूप काही योगदान दिलं ते आहेत फातिमा शेख. या दोघांचा जन्मदिन आहे आणि ह्या जर शिकल्या नसतात तर आज महिला पुढे आल्या नसतात. तर अशा स्त्रियांनी पुढे यायला पाहिजे ज्यांनी खूप चांगलं काम केलं, त्याबद्दल मी सर्व त्यांचा धन्यवाद मानतो. आणि रुग्ण हक्क संरक्षण समितीतर्फे व विविध संघटनेतर्फे आज जे इथं आज जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला, ते आमचे मित्र पंचाळ सर व सर्व विद्यार्थी यांनी जो योग घडून आणला त्याबद्दल त्यांचा मी धन्यवाद मानतो. मी माझे दोन शब्द संपवितो. जय जय महाराष्ट्र.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.